चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रम्हपुरी तालुक्यातील नव्या कोळसा खाणीला परवानगीमुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जैवविविधता संकटात येण्याची भीती व्यक्त होत आहे. यामुळे वन्यजीव कार्यकर्ते नाराज आहेत. ब्रम्हपुरी तालुक्यातील लोहाडोंगरी गावापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगर काचेपार राखीव जंगलात येतो. दोन हजार एकोणवीसमध्ये नागपूरस्थित एका पोलाद कंपनीने हा लोखंड खनिज ब्लॉक लिलावात मिळवला. हा खाण प्रकल्प ब्रम्हपुरी वन विभागातील कक्ष क्रमांक चारशे एकोणचाळीसमध्ये प्रस्तावित असून त्यासाठी सुमारे छत्तीस हेक्टर समृद्ध वन जमिनीचे वळण अपेक्षित आहे. विशेष म्हणजे या खाण ब्लॉक परिसरात वाघ, बिबट्यांसह इतरही वन्यप्राणी आहेत. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला झालेल्या राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव चर्चेला होता. त्यावेळी ब्रम्हपुरी परिसरातील वाढता मानव वन्यजीव संघर्ष आणि या प्रकल्पाची संवेदनशीलता लक्षात घेऊन अभ्यास समिती नेमून निर्णय पुढे ढकलण्यात आला. यानंतर तीनदा हा प्रस्ताव विविध टप्प्यावर रोखला गेला. मात्र पुन्हा या प्रकल्पाचा अभ्यास करण्यात आला. ताज्या निर्णयात काही सुधारणा आणि उपाययोजनांसह या प्रकल्पाचा मार्ग मोकळा करण्यात आला. सरकारने एका संबंधित निर्णयात घोडाझरी ते अकारा असे पस्तीस हेक्टरचे अभयारण्य घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे.